तुम्ही बघा आता डान्स बघा, त्या डान्समध्ये पण तो बापाला शिकवतो कसं डान्स करायचं ते. एकटा ॲक्टर काहीच नाही करू शकत. पहिला पगार आला तो यशनी अनिरुद्धला दिला. सिरियल संपेल तेव्हा तुमच्या लक्षात येईल की यशचं लहानपणापासनं, त्याच्या लहानपणापासूनच अनिरुद्धवरच प्रेम होतं. त्याचा अरुंधती म्हणजे त्याच्या आईवर जितका जीव नाही तितका अनिरुद्धवर जीव आहे.
नमस्कार मित्रांनो, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. बरं, स्टार प्रवाह परिवार पुरस्कार येते आणि त्याच निमित्तानं कलाकार रिहर्सल्स करायला जमलेत आणि aai kuthe kay karate या मालिकेतील अनिरुद्ध म्हणजेच मिलिंद सर माझ्यासोबत आहे. सर, कसे आहात?
एकदम मस्त आहे, एकदम छान आहे आणि डान्स करतोय, रिहर्सल करतोय. आज पहिला दिवस आहे रिहर्सलचा आणि खूप मजा आली आहे. Vaibhav Ghuge, thank you so much. Anil आज या वेळेला पण अनिल बसवतो आणि कविता पण आहे, त्यामुळे पहिली रिहर्सल झालेली आहे आणि छान वाटतं आहे. स्टार प्रवाहाचे पुरस्कार सोहळ्याला परफॉर्म करायला मिळतं आहे.
अगदीच, पण वाटलं नाही की पहिला दिवस आहे, कारण ज्या प्रकारे तुम्ही दोघांनी डान्स केला. सो
ते क्रेडिट तर वैभव आणि त्याच्या टीमला जातं, कारण मला असं वाटतं की वैभव ज्या पद्धतीने कोरिओग्राफ करतो तो त्या त्या ॲक्टरचे लिमिटेशन्स त्याला माहिती आहेत की हा कितपत चांगला ॲक्ट डान्सर आहे, हा कितपत डान्स मुवमेंट्स करू शकतो. त्यामुळे मला असं वाटतं तो ज्या वेळेला डान्स बसवतो आणि माझ्यासाठी बसवतो तर माझ्या लिमिटेशन्स समजून तो बसवतो. त्यामुळे मला तो खूप सोपा जातो करायला, म्हणजे मला तो छान वाटतो करायला.
अगदीच, पण या वर्षीचा स्टार प्रवाह अवॉर्ड सोहळा अजून एका गोष्टीसाठी खास असणार आहे, ते म्हणजे तुम्ही पहिल्यांदा तुमच्या लेकासह, ऑनस्क्रीन लेकासह आम्हाला पाहायला मिळणार आहात. सो
हो, मला नाही माहिती, मला नाही सांगितलं. हो का? हे सगळं सिक्रेट होतं, तुला कसं कळलं? अच्छा, तुम्ही पाहिलं. आ, हो, म्हणजे यावेळेला ना एकतर काय होतं, स्टार प्रवाहाची जी क्रिएटिव्ह टीम आहे ना ती खूपच भन्नाट आहे. ते ज्या पद्धतीने कार्यक्रम डिझाईन करतात, प्रत्येक वेळेला लोकांना भिडणारे किंवा आपले वाटणारे किंवा आपल्या मातीतले असे क्रिएटिव्ह ॲक्ट्स तयार करतात. तर मी जेवढे जेवढे ॲक्ट्स केले आत्तापर्यंत, यावेळेला राक्षस पण केला, तो आला रे आला राजा पण केला, आणि मध्ये ब्रह्माचा एक ॲक्ट केला होता जो दत्तगुरूंवर, सगळ्या आरत्यांवर तो कार्यक्रम होता. आणि आत्ता यावेळेला बाप आणि लेक, म्हणजे त्यांचा जो कॉन्सेप्ट आहे रिलेशनशिप बेस्ड, मायलेकीचं किंवा सासू सुनेचं आहे किंवा बहिणी बहिणींचं आहे, भावाभावांचं, तसं बाप लेकाचं आहे. आणि एक जे चार वर्ष मी ही सिरियल करतो आणि त्या सिरियलमध्ये abhijeet deshmukh जो यशचा रोल करतो त्याच्याबरोबर हा एक ॲक्ट खूप सुंदर पद्धतीने त्यांनी कोरिओग्राफ केला आहे.
अगदीच सर, आणि आम्ही सुद्धा उत्सुक आहोत तुम्हा दोघांना एकत्र डान्स करताना पाहायला. बरं, रिहर्सल्स तर आहेत, पण मालिकेला नामांकन मिळाले. मालिका जेव्हापासून सुरू झाली तेव्हापासूनच प्रेक्षकांना आवडते आणि टी आर पीमध्ये सुद्धा ती सातत्याने असतेच. सो नामांकन मिळाले त्याबद्दल काय सांगाल?
मला असं वाटतं aai kuthe kay karateची जी टीम आहे, म्हणजे जे ॲक्टर्स आहे ते फार निवडून निवडून जे म्हणतात ना, आपल्या जेवढ्या मराठी इंडस्ट्रीमधल्या क्रीम ॲक्टर्सला नमिताने निवडलं आहे या सिरियलमध्ये. तुम्ही जर बघितलं प्रत्येक कॅरेक्टर त्या त्या रोलसाठी, प्रत्येक ॲक्टर त्या त्या रोलसाठी खूप चपखल बसलेला आहे. आमची जी प्रोडक्शनची टीम आहे किंवा प्रोड्युसर्स आहेत राजन शाही आणि त्यांची जी टीम आहे ती सक्सेस तर सक्सेस हा त्यांच्यासाठी मस्ट असा प्रकार आहे किंवा ते इतके इतके डेडिकेटेडली काम करतात, इतके डेडिकेटली, म्हणून त्यांचे हिंदी सिरियल्स पण चौदा चौदा सोळा सोळा वर्ष सलग चालतात. तर अशा टीमबरोबर काम करायला मिळणं, डिरेक्शन टीम आमची खूप भन्नाट आहे, आमचं सगळं छान आहे. मला असं वाटतं ही टीमवर्क आहे, एकटा ॲक्टर काहीच नाही करू शकत. तर तुम्ही एका नशीबवान आहात की एका चांगल्या सेटअपमध्ये, एका चांगल्या रोलमध्ये तुम्हाला जेव्हा प्लेस केलं जातं किंवा तुम्हाला तो रोल मिळतो त्यावेळेला ही नामांकनं मिळतात, लोकांचं कौतुक आपल्याला मिळतं, लोक त्याला बक्षीस देतात, लोकांचं चार वर्ष इतकं प्रेम मिळतं आहे. I think the credit goes to the team of Aai Kuthe Kay Karate.
अगदीच सर, पण अ, अभिष यश आणि अनिरुद्ध यांचा ऑनस्क्रीन बॉन्ड काही तितकासा चांगला नाही आहे.
खूप चांगलं आहे, अतिशय जीव आहे. पहिला पगार आला तो यशनी अनिरुद्धला दिला. त्याचा अरुंधती म्हणजे त्याच्या आईवर जितका जीव नाही तितका अनिरुद्धवर जीव आहे. पण कसा आहे तो ना आतल्या गाठीतला आहे, तो असं व्यक्त करत नाही. आणि आईला कसं व्यक्त केलेलं आवडतं, अरुंधतीला काय सांगितलेलं आवडतं, ती बिचारी, म्हणून तो तिला सांगतो की माझं तुझ्यावर प्रेम आहे. पण ॲक्च्युली तुम्ही जेव्हा सिरियल संपेल तेव्हा तुमच्या लक्षात येईल की यशचं लहानपणापासनं, त्याच्या लहानपणापासूनच अनिरुद्धवरच प्रेम होतं आणि त्या दोघांचं बॉन्डिंग इतकं छान आहे की त्याच्या लग्नाला आता त्यांनी सपोर्ट केला, जी अरुंधती विरोध करते आणि हा सपोर्ट करतो. तो नोकरी करत नाही आता चार वर्ष काहीच नाही, त्याला हा वडील पोसतो. त्याचं आजही त्याचं पॉकेट मनी कसं एवढं कसं चाललं चार वर्ष त्याचं काय कुठे काय, एकदा गिटार वाजवलं त्यांनी, त्याच्यानंतर त्यांनी वाजवलंच नाही. त्यामुळे त्याचा आणि अनिरुद्धच्या बॉन्डबद्दल तुम्ही बोलूच नका. जर तो बॉन्ड नसता तर आज आम्ही दोघांनी परफॉर्म केलं पण नसतं. तो बॉन्ड इतका स्ट्रॉंग आहे, तुम्ही बघा आता डान्स बघा, त्या डान्समध्ये पण तो बापाला शिकवतो कसा डान्स करायचा ते. खूप छान बॉन्ड आहे तो.
अ, मला असं म्हणायचं होतं की फारसं स्ट्रिक्ट किंवा अ, यश हा आईकडे जास्त मम्माच बॉय असा दाखवलेला आहे आणि आत्ता जो डान्स आहे मालिकेमध्ये आम्ही तितकंसं फार तुम्हा दोघांना जवळ बघत नाही. तुमचं प्रेम अर्थात आहेतच बापलेकाचं, पण आत्ता ऑफस्क्रीन आम्ही तुम्हा तुम्हा दोघांना एकत्र बघतोय. सो रिहर्सल करताना किती एन्जॉय करताय?
नाही नाही, चार पाच दिवसापूर्वी सीनमध्येच आम्ही नाचत होतो. हो, आप्पा, मी, यश आम्ही तिघंच नाचत होतो. मग कांचनाई वगैरे येतात, जॉईन होतात. पण आम्ही ऑफस्क्रीन पण नाचतो, ऑनस्क्रीन पण नाचतो, आम्ही मेकअप रूममध्ये पण नाचतो. त्याशिवाय आम्हाला एनर्जी मिळत नाही आणि कदाचित ते कळलं असेल म्हणून आम्हाला इ- इथे बोलवलं. त्यामुळे आमच्या बॉन्डिंगबद्दल काही प्रश्न तुम्ही अ, हे करूच नका. तो खूप छान बॉन्ड आहे.
अगदी sir, thank you so much. तुमच्याशी गप्पा मारून खूप छान वाटलं.
Thank you so much.
पण स्टार प्रवाह परिवार पुरस्कार आहे, आम्ही उत्सुक आहोतच. तुम्ही किती उत्सुक आहात आणि जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल?
मला परिवार पुरस्कार हा आवडतोच. पुरस्कार मिळतात, काहींना मिळतात, काहींना मिळत नाही. बरेचसे लोक अपेक्षा घेऊन येतात की पुरस्कार मिळेल. तर मला असं वाटतं पुरस्कार देण्याची प्रक्रिया खूप कठीण असते. तुम्ही दोन आता अनिरुद्ध आणि यश मध्ये तुम्ही कोणाला पुरस्कार देणार, कसं देणार, कारण दोघांचे भिन्न कॅरेक्टर्स आहेत. त्यामुळे तुम्ही ॲनालाइज नाही करू शकत. त्यांचे सगळंच भिन्न असल्यामुळे तुम्ही संजना आणि रु अरुंधतीचं कम्पेअर करू शकत नाही. ती तिच्या परीने अ, वेगळी आहे, ही हिच्या परीने वेगळी आहे. त्यामुळे अवॉर्ड्स देण्यापेक्षा ना ती प्रोसेस खूप छान आहे. सगळ्यांनी लाईटली घ्यायचं, ज्यांना मिळाले ठीक आहे, नाही मिळाले तर उलट चांगलं आहे. अ, जसं हरिवंशराय बच्चन म्हणतात ना की मन का हुआ तो अच्छा है और मन का अगर नहीं हुआ तो और भी अच्छा है. तर तसं आहे ते पुरस्कार. मला असं वाटतं त्या सोहळ्याला जुने मित्रमंडळी भेटतात, अ, एक परिवार एकत्र येतो. आणि स्टार प्रवाहाचे मी खरंच आभारी आहे, कारण त्यांनी आम्हाला परिवारासारखंच ट्रीट केलेलं आहे. त्यांनी आम्हाला ना दरवेळेला ज्या पद्धतीने इन्व्हाइट करतो ना, तर आपण आपल्या नातेवाईकांना जसं इन्व्हाइट करतो ना की माझ्याकडे वाढदिवस आहे, हा, तु- तुला यायचं, मला नाही माहिती, तू यायचं, अशा पद्धतीने आम्हाला इन्व्हाइट केलं जातं. अशा पद्धतीने आम्ही तिकडे गेल्यानंतर आमचा पाहुणचार अ, केला जातो की आम्ही अ, व्यवस्थित आहोत की नाही, आम्ही काय करतो, असं स- त्या स्टारच्या सगळ्या क्रिएटिव्ह टीम किंवा स्टारचे जे हेड्स आहेत ते आमच्याकडे लक्ष देतात. खरंच एक छान फॅमिलीसारखं वाटतं, म्हणून आम्ही पण एक अ, धमाल मस्ती करतो, एक होम फील करतो. And thank you Star Pravah, thank you D K P, thank you Aai Kuthe Kay Karate, आणि thank you प्रेक्षक, तुम्ही तर मायबाप आहात.
अगदीच thank you आणि मालिकेला नामांकन आहे त्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you, thank you so much.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.